च्या निवडणुकांचे निकाल घोषित झाल्यानंतर बीडमध्ये भाजपमध्येच वाद पाहायला मिळतोय. Pankaja Munde यांच्याकडून शिट्टीला मतदान करण्यासाठी फोन करण्यात आले असा दावा केलाय Suresh Dhas यांनी. मला पाडण्यासाठी Pankaja Munde यांनी कट रचला होता असंही Suresh Dhas यांचं म्हणणं आहे. Suresh Dhas हे बीडच्या आष्टीमधील भाजपचे आमदार आहेत.
अनंत गर्जे पंकजाताईचे पीए त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताई साहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी वाड्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे. पंकजाताई तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको, तुम्ही कुणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही.